नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की chatgpt 4 हे व्हर्जन फ्रीमध्ये कसं वापरायचं. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला GPT 4 हे व्हर्जन अगदी फ्रीमध्ये वापर करता येईल. त्याचा वापर नेमका कसा करायचा आणि ते कुठे उपलब्ध होणार आहे तर ते बघूया आपण. आपण जर chatgpt वापरत असाल तर आपल्याला माहीत आहे की ChatGPTचा अशा प्रकारचा एक इंटरफेस आहे आणि या ठिकाणी आपल्याला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी chatgpt 3.5 आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल आहे, परंतु या ठिकाणी GPT 4, GPT 4o आणि GPT 3.5 हे व्हर्जन जर आपल्याला वापरायचे असेल तर यासाठी आपल्याला $20 पर मंथ द्यावे लागतील किंवा पेड करावे लागतील, तरच आपल्याला हा प्लॅन वापरता येईल. परंतु या व्हिडिओमध्ये मी आपणास एक असं टेक्निक सांगणार आहे की ज्याच्या सहाय्याने GPT 4 आपल्याला फ्रीमध्ये वापर करता येईल. तर मित्रांनो, ते नेमकं कसं वापरायचं तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, यासाठी जर आपल्या लॅपटॉप किंवा PC मध्ये मायक्रोसॉफ्ट एज नावाचं ब्राउझर नसेल तर त्याला ॲड करून घ्या की त्याच्यावर आपल्याला सहजपणे ते उपलब्ध होणार आहे मायक्रोसॉफ्ट एजमध्ये. तर त्यानंतर आपल्याला मायक्रोसॉफ्ट एज नावाचं जे काही ब्राउझर आहे तर ते ओपन करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल मायक्रोसॉफ्टने आपल्याला या ठिकाणी को पायलट नावाचं एक ॲप्स दिलेला आहे आणि या को पायलट ॲप्समध्ये आपल्याला GPT 4 अगदी फ्रीमध्ये वापरता येईल. तरी पण ते नेमकं कसं वापरायचं ते बघूया आपण. तर यासाठी आपल्याला काय करायचंय, हा जो आयकॉन आहे को पायलटचा तर याला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक करूया आपण आणि ओपन करूया. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, त्याचा इंटरफेस अशा प्रकारचा दिसून येईल आणि या ठिकाणी बघा, हे जे को पायलट आहे तर याच्यामध्ये आपल्याला इकडे खाली आस्क मी एनिथिंग. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जी माहिती पाहिजे तर ती सहजपणे या ठिकाणी विचारू शकतो. आपला कोणतीही प्रॉम्प्ट किंवा मेसेज या ठिकाणी किंवा क्वेश्चन या ठिकाणी टाईप करू शकतो. टाईप केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सहजपणे हे को पायलट जी माहिती आपल्याला आवश्यक आहे तर ती माहिती आपल्याला देणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण टाईप करूया.
बघा या ठिकाणी explain the theory of Karl Marx, या ठिकाणी आपण किंवा कार्ल मार्क्सची जी थेरी आहे ती एक्सप्लेन करून सांगण्यास सांगितलेलं आहे. आणि आता मित्रांनो हे जे सबमिटचा ऑप्शन आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सहजपणे की कार्ल मार्क्सची जी थेरी आहे तर त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये जर काही चेंजेस करायचे असतील तर आपण त्याला परत विचारू शकतो किंवा मेक it simple असं जर म्हटलं तर आपल्याला साध्या लँग्वेजमध्ये सुद्धा ते परत या ठिकाणी रिराईट करून देईल. बघा आपण टाईप करूया मेक it simple आणि आता सबमिट करूया. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अगदी साध्या लँग्वेजमध्ये त्याने आपल्याला रिराईट करून दिलेलं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपण को पायलटच्या सहाय्याने chatgptचं जे काही ॲडव्हान्स व्हर्जन आहे GPT-4 याचा अगदी फ्रीमध्ये वापर करू शकतो आणि यासाठी आपल्याला कुठेही पैसे द्यावे लागत नाही. आणि हे मायक्रोसॉफ्टने त्यांच्या को पायलट या ॲप्समध्ये हे अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यामुळे आपण सहजपणे GPT-4चा वापर या ठिकाणी करू शकता आणि हवी ती प्रॉम्प्ट आपण या ठिकाणी टाईप करू शकता आणि आपण या ठिकाणी आन्सर मिळवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला chatgpt 4चा वापर फ्रीमध्ये करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.